माय माऊली नमस्कार. आपण चातुर्मास उपक्रम उपक्रम सुरू केलेला, त्यामध्ये आपण डोंगरे महाराज भागवत कथासार ऐकत आहोत. आज आपण दशमस्कंद मधला भाग एक्क्याण्णव अभिवाचन करत आहोत, तो ऐकूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागाचा पुढील भाग सुरू. एक पतिव्रता स्त्री आपल्या पतीची जीवाभावाने सेवा करीत असे. एके दिवशी तिचा पती उद्योगधंदा आटोपून रात्री उशिरा घरी आला. तो फार थकून गेल्यामुळे पत्नीने त्याचे डोके आपल्या मांडीवर पोटाशी घेऊन त्याला झोपवले. पतीला लवकरच गाढ झोप लागली. एका बाजूवर त्याला दोन वर्षाचा मुलगा झोपला होता. खाटेखाली विस्तव ठेवला होता, मुलाला थंडी वाजू नये म्हणून. झोपेत मुलगा कड बदलू लागला. हे आईला दिसताच तिला वाटले की मुलगा विस्तवावर पडतो की काय काय मी त्याला उचलून घेऊ, पण असे करण्याने पतीची झोप मोडेल. मी पतीला कसा त्रास द्यावा, मी नाही उचलणार मुलाला. पतीची सेवी करीत ती स्मरण करू लागली. मुलगा खरोखरच विस्तवात पडला, पण तो खऱ्या पतिव्रता स्त्रीचा पुत्र होता बरं का. अग्नी त्याचे काहीच करू शकली नाही. विस्तव कोळंजून शांत झाला. अग्नी सर्व विश्वाला जाळू शकतो, पण पतिव्रता अग्नीलाही जाळू शकते. महापतिव्रता स्त्रीला तर अग्नीही भीत असतो. श्रीकृष्ण त्या गोपींना म्हणाला, आपापल्या घरी जा. आपल्या पतिव्रता धर्म सोडून येथे कशाला आलात? आपले पती संतान यांना देवाचा अंश मानून त्यांची प्राणपणाने सेवा कराल तर घरात राहूनही तुमचे कल्याणच होईल. माझ्या भेटीपेक्षा माझ्या वियोगात तुम्हाला कितीतरी पटीने अधिक सुख मिळेल. वियोगावस्थेत माझे ध्यान स्मरण चांगल्या रीतीने होत राहील. प्रेमही अधिक पुष्ट होईल. सोबत राहण्यात दोष पाहणे सुरू होत असते, तर वियोगा अवस्थेत गुणांचेच चिंतन स्मरण होत असते. तुमचे प्रेम जर शुद्ध असेल तर तुम्ही माझे स्वरूप प्राप्त करू शकाल. आपले पती संतान यांना सोडून येथे धावत येणे ठीक नाही, उचित नाही. ध्यानाच्या आरंभी साधकाचे चित्त चंचल असल्यामुळे त्याला चोहीकडे अंधारच दिसत असतो. ईश्वररूपी प्रकाशाचे दर्शन घडत नसते. जर तो निराश न होता प्रयत्न करीत राहील तर अंधार नष्ट होऊन प्रकाश अवश्य दिसेल. भगवंताने गोपींना घरी जाण्याची आज्ञा दिली, म्हणून त्यांना अत्यंत दुःख झाले. आज भगवंत असे निष्ठुर का झाले बरे? त्यांनी कृष्णाला विचारले की आज आपण असे का करीत आहात? भगवान म्हणाले, देहाचा स्वामी पती आहे. या शरीराचा कोणी पिता असेल, कोणी पती असेल, आत्म्याचा पिता पती कुणी नसतो. आत्म्याचा धर्म आहे प्रभूशी एकरूप होणे. याप्रमाणे भगवंताचे आपण निष्ठुर का झालात? आपण सांगितले आहे की जो कोणी भावभक्तीने आपले पूजन, आपली सेवा करीत त्याला आपण भेटाल. मग आता आम्हाला घरी परत जा असे का म्हणता? आपण तर पतित पावन दयासागर आहात. आम्ही मनाने संसाराचा त्याग केला, आपल्या चरणाशी शरण येण्याचा अढळ निश्चय केला. सर्व विषयांचा मनाने त्याग करून भगवंताच्या चरणी शरण जाणारा जीवच गोपी होय. ज्याच्या मनात भगवंताशिवाय अन्य काही नसते तीच गोपी होय. संसारिक विषयांचा जोवर मनाने त्याग करत नाही तोवर साधकाकडून भक्ती घडत नाही. सच्चा त्याग कबीर का मनसे दिया उतार. शारीरिक त्याग तर जीव शारीरिक त्याग तर जीव लवकर करू शकतो, पण मनाने त्याग करणे फार कठीण आहे. मनाने त्याग न करता केवळ शरीरानेच त्याग केला तर माणूस ढोंगी बनतो. मानसिक त्यागच मुख्य होय. शरीर कुठेही असो पण मनाला मात्र देवापासून दूर ठेवू नका. वृत्त अवृत्त साधूंची कथा आपण आता बघूया. वृत्त अवृत्त या दोन साधूंची गोष्ट मार्मिक आहे बरं का. ते दोघे यात्रा करीत होते हो, यात्रेला जात होते. प्रयागराजाच्या दिशेने ते चालले होते. जन्माष्टमीच्या दिवशी वेणी माधवाचे दर्शन घेऊ इच्छित होते. चालता चालता रात्र झाली, ते थकून गेले. एक वेश्यागृह दिसले. तेव्हा अवृत्त म्हणाला, मित्रा, जोराचा पाऊस येत आहे, अंधारही पडत आहे, रस्ता दिसत नाही, मी थकून गेलो, म्हणून मित्र येथेच राहील. तुला जर पुढे जायचे असेल तर खुशाल जा बरं का, माझी नान आहे. वृत्ताला वाटले की याचे मन बिघडून गेलेले दिसते बरं. मी तर येथे काहीच थांबत नाही. तो चालू लागला. प्रयागराजाच्या मंदिरात थांबला. वृत्त वेश्येच्या घरी तर थांबला, पण आता त्याला पश्चाताप वाटू लागला. तो स्वतःला धिक्कारू लागला, मी किती पापी, मी किती पापी, किती अभागी, किती अभागी. जन्माष्टमीच्या दिवशी कृष्ण मंदिरात थांबण्याऐवजी मी एका वेश्येच्या घरी थांबलो. माझा मित्र वृत्त किती भाग्यवान, यावेळी तो प्रभूच्या मुखारविंदाचे दर्शन करीत आहे. मंदिरात उत्सव चालू आहे. वैष्णव जन प्रभूचे दर्शन घेत असतील. तेथे कीर्तन, भजन, आरती, वंदन सोहळा चालू आहे. किती भव्य मंगल पवित्र असे ते दृश्य. याप्रमाणे अवृत्त होता तर वेश्याच्या घरी पण त्याचे मन मात्र वेणी माधवाच्या ठाई जडले होते. मोठ्या तन्मयीने तो मनातल्या मनात जन्माष्टमीचा सोहळा निरखू लागला. तिकडे मंदिरात बसलेला वृत्त पश्चाताप करू लागला. का तर त्याला असे वाटू लागले, मी इतके कष्ट सहन करून वृथाच येथे आलो. तेथे माझा मित्र सुंदर वेश्येबरोबर विहार करीत असेल, मी मात्र येथे गर्दीत चंगरून मरत आहे. किती भाग्यशाली आहे माझा मित्र. त्याचे मन उत्साहात रमत नव्हते. त्याच्या मनात वेश्येचे सौंदर्यच ठसले होते. त्याचे शरीर तर होते वेणी माधवच्या मंदिरात, पण मन मात्र होते वेश्येच्या समूहात. अवृत्ताला मोक्ष मिळाला, वृत्ताला नरक. अवृत्ताला घेण्यासाठी भगवंताने विमान पाठविले, कारण तो शरीराने वेश्येच्या घरी होता, पण मनाने मात्र वेणी माधवाच्या स्वरूपातच तल्लीन होता.
वृत्त शरीराने वेदी माधवाच्या मंदिरात होता, पण वासना होती कामसुखाची, म्हणून त्याला नरकात पडावे लागले. केवळ देहशुद्धीने काम भागत नाही, तर मनशुद्धी सुद्धा तितकीच आवश्यक आहे. देहशुद्धी हा दंभ होय. आता आपण बघूया कृष्ण गोपींचा संवाद. गोपी भगवंताला म्हणाल्या, पतीजवळ तर स्त्री जाईल की जिच्या मनात विकार अजून शेष आहे. जिची विकार वासना नष्ट झाली तीच देवाजवळ येत असते. आम्ही निर्विकारी आहोत म्हणून आपल्या समीप आलो आहोत. भगवान म्हणाले, काय प्रमाण आहे तुमच्या निर्विकारी किती आहे? गोपी म्हणाला, आपणच प्रमाण आहात, कारण आपणच तर आपल्या हृदयात विराजमान आहात. को देवो यह मनसाक्षी, जो मनाला साक्षी रूपाने पाहतो ते देव होय. मनाचे सर्व भाव व कुभाव त्याला कळतात. जर आमच्यात एखादा विकार असला तर तो आपल्यापासून लपून तर राहणार नाही. आपण कील बंधुरात्मा आहात, आम्ही निर्विकारी आहोत. आता तर एकच इच्छा, एकच वासना शिल्लक, ती म्हणजे आपल्याला भेटण्याची. गोपी म्हणाल्या, ईश्वर परिपूर्ण वैराग्य, प्रेम, भक्ती, ज्ञान मागत असतो. त्याला अधुरी अपुरी काहीच नको. पती सेवेची जी आज्ञा आपण आम्हाला दिली ती आम्ही शिरसा वंद्य मानतो. आमच्या शरीराचे पती तर घरी आहेत, पण आत्म्याचे पती तर आपण आहात. पतीच्या ठाई ईश्वराची भावना ठेवून पतीची सेवा करण्यास आपण सांगत आहात. पण पतीच्या ठिकाणी ईश्वराची भावना त्या स्त्रीसाठी आवश्यक आहे की जिने आपल्याला पाहिले नसेल. आम्हाला तर आपले प्रत्यक्ष दर्शन घडले, म्हणून अन्य कोणत्याही व्यक्तीत ईश्वराचा आरोप कोणा करण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. भावना, कल्पना, आरोपण तर वियोगावस्थेत करायचे असते, संयोगावस्थेत नाही. परमात्म्याचे वा अन्य कुणी व्यक्तीचे प्रत्यक्ष दर्शन होणे शक्य नसेल तर तत्संबंधित मूर्ती वा अन्य कुणा वस्तूत आम्ही त्याचे दर्शन घेऊ शकतो. आम्हाला तर आपले प्रत्यक्ष दर्शन लाभले आहे, मग आपल्याला सोडून अन्य ठिकाणी राहण्याची भावना आम्ही का करावी? पती कुणाला म्हणतात? पाती इति पतीही. मृत्यूच्या भयापासून जो रक्षण करतो तो पती होय. मृत्यूच्या जाळ्यातून जो मुक्त करतो तो पती होय. असे तर एक मात्र तुम्हीच आहात. जीव मात्राचा खरा पती तर ईश्वरच होय. आपण सर्वांचे अनन्य स्वामी आहात, म्हणून आम्ही सर्व प्रकारे विचार करून, समजून, उमजून आपला आश्रय घेतला आहे. पुढे गोपी म्हणाल्या, नाथ एक प्रश्न विचारू? नाथांनी विचारा म्हटले. गोपी, पतिव्रता नारीचा जो धर्म आपण सांगितला त्याचे फळ काय? कृष्ण म्हणाला, मनशुद्ध होते. गोपी म्हणाल्या, मनशुद्ध झाले तर काय मिळते? कृष्ण म्हणाला, त्या शुद्ध जीवाला परमात्मा प्राप्ती होते. धर्माचे पालन चित्तशुद्धीसाठी आहे. चित्तशुद्धीचे फल आहे प्रभू प्राप्ती.
गोपी म्हणाले, आपण तर आम्हाला प्राप्त झालाच आहात, तर मग आम्ही दुसऱ्या भानगडीत का पडावे? आपणच आमचे खरे पती आहात, आम्हाला टाकू देऊ नका. कृष्ण म्हणाला, मी पतिव्रता स्त्रीचा दृष्टांत ऐकविला. तुम्ही घरात जाऊन घरात राहून कुटुंबातील घटनांची सेवा करीत करीत तीच सिद्धी प्राप्त करून घेऊ शकता. पुरुषापेक्षा स्त्रीला सिद्धी प्राप्त अधिक सोपी आहे. घरातच राहून घरातील प्रत्येक जीवाला ईश्वर स्वरूप मानून आपले तन मन धन अर्पण केले पाहिजे. शास्त्र असे सांगते की धनार्जनासाठी केल्या गेलेल्या पापात स्त्रीचा काहीच वाटा नसतो, पण पतीच्या पुण्यातील अर्ध पुण्य स्त्रीला मिळते. पण हे पुण्य स्त्रीला केव्हा मिळते? जी स्त्री आपल्या पतीला संततीला देव मानून त्यांची सेवा करते तिलाच आपल्या पतीचे अर्धे पुण्य मिळत असते. स्त्री धर्म सर्वश्रेष्ठ आहे. तिने आपल्या पती संतान यांची सेवा करावी, संततीला धर्माचे शिक्षण द्यावे, हीच तिची मोठी सेवा. केवळ कथा कीर्तनात बसूनच काम भागणार नाही. पतिसेवेने चित्त शुद्ध होते, चित्तशुद्धीने परमात्मा प्राप्ती होते. गोपी म्हणाल्या, आपण असे समजू नका की आपणच कथा करू शकता, आम्ही करू शकतो हो. येथून गे केलेल्या येथून गेलेल्या जन्मजन्मी आम्ही सर्व काही करून चुकलो आहोत, थकून गेलो तरी पण तुझे ओझरते दर्शने आम्हाला घडले नाही. म्हणून आम्ही ऋषींचे देह टाकून गोपींचे रूप धारण केले आहे. व आपण बरेच ऐकले, आता आमचे थोडे ऐकून घ्या. एका पतिव्रता स्त्रीला आपल्या पतीला वियोग सहन होत नसे, ती नेहमी पती सोबतच राहण्याचा आग्रह करीत असे. योगायोगाने पतीला परदेशात राहण्याची वेळ आली. तीही त्यांच्यासोबत जाण्यास तयार झाली. ती विनवू लागली, नाथ मला सोडून जाऊ नका, मला सोबत घेऊन चला. पती तिला समजावू लागला, देवी मी कामासाठी परदेशी जात आहे, तेथे तुला कशी नेऊ? माझा वियोग सहन करण्याचा एक उपाय आहे. माझी प्रतिमा घरात आहे ना, त्याची पूजा सेवा कर, असे समज की मी घरात आहे. ज्या क्षणी माझी आठवण तुला त्रास देईल त्यावेळी माझ्या प्रतिमेचे दर्शन पूजन करीत जा. ती पतिव्रता स्त्री मोठ्या तन्मयतेने पतीच्या प्रतिमेची पूजा करू लागली. दोन महिने होऊन गेले. एके दिवशी पती परत आले, त्यावेळी ते तो स्त्री पतीच्या प्रतिमेची पूजा करण्यास मग्न झाले होते. प्रभो, आता आमचा प्रश्न आहे की पतीचा आवाज ऐकून ती स्त्री त्या प्रतिमेच्या पूजेला गर्क राहिली की त्याच्या स्वागतार्थ धावत सुटेल. श्रीकृष्ण म्हणाला, अरे ही काही विचारायची गोष्ट आहे का रे? ती धावत धावत दाराकडे जाईल. गोपी म्हणाले, का? श्रीकृष्ण, प्रतिमा म्हणजे तर कागदाचा, मातीचा, लाकडाचा, धातूचा एक तुकडा, पण दारावर प्रत्यक्ष पतिदेव आले आहेत ना. गोपीनाथा, आम्ही जिंकलो, आपण बरोबर न्याय दिला. आमचे हेच म्हणणे आहे की जर परमात्मा प्राप्त झाला तर लौकिक पतीशी आपले काय काम? लौकिक पती म्हणजे त्या प्रतिमेतील आलेखित पतीसारखाच तर होय. प्रत्येक जीवावर निस्वार्थ प्रेम करणारा खरा पती मिळाल्यावर आम्ही त्या लौकिक पतीशी का संबंध ठेवावा? लौकिक व्यक्तीच्या प्रेमात तर नेहमी कपट स्वार्थ असतात. गोपी म्हणाले, नाथ, आम्ही स्त्रीत्वासहित सर्वस्वाचा त्याग केला, आपणाला शरण आलो. आत्मा तर नाही ना पुरुष, अशा चेतन आत्म्याला विशेष असा कोणता धर्म असू शकतो? त्याचा तर ना स्त्रीधर्म असू शकेल ना पुरुष धर्मनाथ. जो जीव स्त्री त्यावर स्त्रीधर्माचे पालन आवश्यक. आम्ही तर शुद्ध चेतनात्मा. आत्म्याचा धर्म आहे प्रभू मिलन. जोपर्यंत परमात्मा प्राप्ती होत नाही तोपर्यंत आपापल्या धर्माचे पालन केले पाहिजे. धर्म पालनाने मनशुद्ध होत असते. धर्म पालनाने पाप जळून जात असते. पाप जळून गेल्यावर मनशुद्ध होत असते. मनशुद्ध झाल्यावरच ईश्वर साक्षात्कार होत असतो. आपण तर प्रत्यक्ष परमात्मा आहात. आपण तर आमच्याशी एकरूप झालेला आहात. आम्हाला आमचा खरा पती मिळाला. आता आम्हाला स्त्री धर्म पालनाची काही आवश्यकता नाही. आता आम्हाला मनात आपले ध्यान करण्याची आवश्यकता नाही. जोपर्यंत आपले प्रत्यक्ष दर्शन आम्हाला झाले नव्हते तोपर्यंत आपली भावना आम्ही अन्य व्यक्तीमध्ये व्यक्त करीत होतो. आता आम्ही आपल्याला सोडून कुठे जावे, का जावे? आपल्याला सोडून जड धर्माचा आश्रय का घ्यावा? धर्म तर साधन आहे, साध्य तर आपण स्वयं आहात. आम्ही आजवर स्वधर्माचे पालन केले म्हणून तर आपली प्राप्ती झाली. आम्ही तर आपल्या चरणाचा दासी आहो. नाथ आपलाशी तिष्ठूर होऊन आपण आमचा त्याग करू नका. आपण आम्हाला आपल्या सामावून घ्या. भगवान म्हणाले, जर तुम्ही मला आपल्या खरा पती मानत असला तर माझी आज्ञा मानली पाहिजे. जा, घरी जाऊन आपल्या पती संतानाची सेवा करा. जर जरी लौकिक पती स्वार्थी असतील तरी माझी आज्ञा आहे की त्यांचीच सेवा करा. गोपी म्हणाले, हजारो जन्मात हे सर्व करून सवरून आम्ही थकलो आहोत. त्यानंतर आता जर तुमची प्राप्ती झाली आहे तर मग परत प्रपंचाकडे कशाला वळा? असे असू नये. जर तुमची आज्ञाच असेल तर आम्हाला जावेच लागेल, पण आपल्या लौकिक पतीची सेवा करण्यास मन तयार पाहिजे ना. त्या मनाची तर तुम्ही चोरी केली आहे. आपण आमचे मन परत आणा, म्हणजे मग आम्ही घरी जाऊन लौकिक पतीची सेवा करू शकतो. आमचे चित्त आम्हाला परत द्या. जो आपले मन ईश्वराला देतो तो ईश्वराशी तदाकार होतो, एकरूप होतो. मग देवसुद्धा ते परत मन करू शकत नाही. श्रीकृष्ण म्हणाला, ज्याच्या चित्ताची मी चोरी करीत असतो त्याचे ते चित्त माझ्यात एकरूप होत असते, ते मी परत देऊ शकणार नाही. तुमच्या मनाची हीच दशा आहे. दुधात विरघळलेली साखर कशी निराळी काढता येते का? कोणत्याही उपायाने ती निराळी काढता येत नाही. तुमचे मन माझ्यात आहे, कधी लीन झाले हे मला माहीत नाही, मग मी ते कसे परत करू? गोपी म्हणाले, तर मग आम्ही मनाशिवाय आमच्या घरी कसे परत जावे? आपण आमचे मन परत करू शकत नाही तर आम्ही आमच्या घरी परत जाऊ शकत नाही. पादौ पदम न चलस्तव पादमुगाद यामह कथम व्रजमथो करवाम किम वा.
आमचे पाय आपल्या चरणकमलांना सोडून एक पाऊलही पुढे टाकण्यास तयार नाही. मग आम्ही वृंदावनात परत कसे जावे? आणि जरी आम्ही गेलो तरी मनाशिवाय तेथे जाऊ काय करू? प्रभू म्हणाले, मी माझ्या योगबलाने तुम्हाला उचलून तेथे नेऊन ठेवले तर? गोपी म्हणाले, तुम्ही आमची शरीरे तेथे नेऊन ठेवाल, पण मन तर त्यांच्यासोबत जाणार नाही. मग आम्ही तेथे काय करू शकू? आमचे मन तर तुमच्यात लीन झाले आहे. आम्ही तुमच्याशी एकरूप होऊ इच्छितो. जेथे मन असेल तेथे जीवात्माही असेल. मन तर ईश्वरातच लीन होईल. संसारातील जड पदार्थात मनाचा लय होऊ शकत नाही. मन आणि जग विजातीय आहेत. मन व ईश्वर सजाती आहे. सजातीयातच सजातीयांचा लय होऊ शकतो. मन जड नाही, चेतन आहे, म्हणून ते चेतन परमात्म्याशीच मिळू शकते. मन ईश्वर स्वरूपातच स्थिर होऊ शकते. याच कारणाने ज्ञानी जन आपले मन ईश्वराला देत असतात. तेथे मन जाईल तेथेच आत्माही जाऊ शकेल, जाऊ मिळेल. नाथ, आमचे मन आपल्यात लीन झाले, आम्ही आपल्यासाठी जिवंत आहोत. आपल्याला सोडून जाण्याची आमची मुळीच इच्छा नाही. मी तुमचे प्रेम समजतो, तरी पण आज तरी तुम्ही आपल्या आपल्या घरी परत जा. आता तर आम्ही कधी जाऊ इच्छित नाही, जाऊ शकत नाही. प्राण गेले तरी पर्वा नाही. आता प्रभू निरुत्तर झाले. त्याने विचारले, तुमची काय इच्छा आहे? तुमचे कसे स्वागत करू? गोपी म्हणाले, नाथ, केवळ आपल्या आधारा रामृताचे पान आम्हाला द्या की जेणेकरून आपला कधी वियोग होणार नाही. आम्हाला नित्य सहवासाचे दान पाहिजे. प्रारंभीच सांगितले गेले आहे की भागवतात समाधी भाषा प्रधान आहे, लौकिक नाही. अधारामृताचाही विशिष्ट अर्थ आहे. पृथ्वीचे एक नाव आहे धरा. धरती इति धराहा. धराया अमृतम धरामृतम. धरामृतम न भवती इति अधरामृतम. पृथ्वीला धरा म्हणतात कारण ती सर्वांची धारण पोषण करते. पृथ्वीचे अमृत धरामृत होय, जे या पृथ्वीचे नाही ते अधरामृत होय. अधरामृताचा अर्थ आहे प्रेमामृत, ज्ञानामृत. ज्या अमृताचा कधी नाश होत नाही ते आहे प्रेमामृत, ज्ञानामृत. हे नाथ, हे प्रभो, आम्हाला अशा आम्हाला अशा ज्ञानामृताचे ज्ञान करा की जे मिळाले असता ईश्वरासी आपणासी द्वैत भाव वेगळेपणा न राहावा. असे ज्ञान द्या की ज्ञा जेणेकरून आम्ही आपल्यापासून कधीच वेगळे होणार नाही. जो अधरामृत, प्रेमामृत, ज्ञानामृत, गीतामृतम यांची प्राप्ती होत नाही तो हृदयात अग्नी दगदगत असतो. म्हणून असे ज्ञान आम्हाला द्या की जेणेकरून सर्वत्र आपलेच दर्शन आम्हाला घडेल.
गोपींना संसारिक सुखाची काही अपेक्षा नव्हती, तर त्या लौकिक सुखाचा त्याग करून आल्या होत्या. त्यांची मागणी लौकिक अमृताची, धारामृताची नव्हती, अधरामृताची, अलौकिक अमृताची होती. नाथ, आम्ही असे ज्ञानामृत इच्छितो की जेणेकरून आम्हा उभयतांचा कधी वियोग न होता सदैव ऐक्यच राहावे. आपल्यापासून दूर होताच माया पुन्हा डोक्यावर स्वार झाल्याशिवाय राहणार नाही. आपण असे ज्ञानामृत पाजा की आपल्या स्वरूपाशी नेहमी आमचे ऐक्य राहील. नित्य ऐक्याचा अनुभव आम्हाला यावा. आपला वियोगच करुणातम दुःख आहे आणि आपला संयोगच चरण सुख आहे. प्रभो, नित्य संयोग रूप अधरामृत देणे न देणे माझ्या इच्छेवर अवलंबून आहे. असे दान मी तुम्हाला देऊ इच्छित नाही. तुम्हाला अधरामृत न दिले तर? गोपी प्रभो, फार वाईट दाखवू नका. शेवटचा उपाय तर आमच्या हाती आहे ना. आम्ही स्वतःसाठी नव्हे तर आपली कीर्ती अलंकित होऊ नये म्हणून आपली मनधरणी करीत आहोत. आपली कीर्ती वाढावी म्हणून आम्ही प्रार्थना करीत आहोत. तर आपण आम्हाला नित्य संयोग रूप अधरामृत द्याल तर आपली प्रतिष्ठा वाढेल, नाहीतर आम्ही विरहा अग्नीत आपले शरीर भस्मीभूत करून टाकू. आम्ही ऐकले आहे की अंतकाळी ज्याचे चिंतन जीव करतो त्याची प्राप्ती त्याला होत असते. शास्त्रानुसार अंतकाळी जीव ज्याचे स्मरण करीत देहत्याग करतो त्यालाच तो लीन होत असतो. आमच्या मनात अन्य कुणीच नाही. शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही आपलेच स्मरण, ध्यान, चिंतन करीत राहू. आपले नाव परत प्राणत्याग करू. मग तर आपण आम्हाला मिळालंच. आम्हाला जीवनपंथी जिवंतपणी जरी आपली प्राप्ती झाली नाही तरी मरणानंतर तर होईल ना हो. पण लोक काय म्हणतील? ते म्हणतील की हा कृष्ण किती निष्ठुर आहे. गोपींनी विराग्नीत जळता जळता प्राणत्याग केले तरी कृष्णाने त्यांच्यावर कृपा केली नाही. त्या गोपींचे प्रेम तर होते, पण कृष्णाचं पाषाण हृदयही कठोर होता. नाथ, प्राणत्याग करण्यात आम्हाला काही संकट वाटत नाही, पण आमची इच्छा आहे की आपली अपकीर्ती न व्हावी म्हणूनच आम्ही आपली मनधरणी करीत आहोत. प्रभो, आपण सर्व व्यापी आहात, यामुळे आपले ऐक्य तर व्हायलाच पाहिजे. ज्ञाना मार्गात प्राप्ताची प्राप्ती असते तर भक्ती मार्गात भक्तीची. पण आम्ही अशी इच्छा नाही की जगात आमचे आपले हसे व्हावे, जगात आपले हसे व्हावे. गोपींचे बोलणे ऐकून कृष्णाने पराजय मान्य केला, म्हणूनच गोपींच्या त्या वचनाचा प्रभूने जय जयकार केला, जय जयकार केला. आता पुढे बघूया काय. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय कृष्णाय वयं नुमः.